Good morning मित्रांनो, welcome back to my channel. तर सकाळ झाली आहे आणि मी आता जेवण बनवायला चालली आहे. तर आज काय बनवते हे मला पण नाही माहिती, पुढे जाऊन कळेल की मी काय बनवते, <laughs> कारण की डिसाईड नाही आहे म्हणून. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया.
मिरची पावली पुरं पुरं मिरची पावता मी दूर.
हेल्प करतोय आम्हाला मटार सोलायला.
इसमें क्या है? तो मैं इसमें और खुद जाने तो मिर्ची सोलवचे
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ए हांव एक घेता म्हाका खावपाक.
एक मोठी वाटी मटार आणि दोन बटाटे यांना मिळून आपल्याला एक पातळ भाजी करायची आहे. चार टोमॅटो आणि चार कांदे घेतले. हे सेपरेट सेपरेट आपल्याला वाटून घ्यायचे आहेत रफली चॉप करून. तर इथे मी ना मटार आणि बटाटे असे, मटार सोललेलेच होते, <laughs> बटाटे असे चिरून घातलेत दोन. आता आपण हे ना स्वच्छ धुया आणि त्यानंतर शिजायला घालूया. चला तर ते घातले. इथे मी ही कांद्याची पेस्ट केली आहे. आता या चार टोमॅटोची पेस्ट करते. एक चमचा धणेपूड, एक चमचा लाल तिखट, छोटासा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा जिरेपूड आणि थोडीशी हळद. सध्या एवढेच मसाले आहेत, बाकीचे मसाले थोड्या वेळानंतर घालायचे आहेत. हिंग घालायचं आहे, जिरं, ओवा. कांद्याची पेस्ट घातली आहे आणि त्याचबरोबर हे आलं लसूण पेस्ट घालायची आहे, थोडीच घालायची. कांदा आपण भाजला नाही आहे त्यामुळे असं थोडंसं लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. आता मसाला घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
तर आपण थोडं झाकण लावून घेऊया. मस्त तेल सुटलंय, तेल छान सुटलंय त्याला. आपण याच्यात ना टोमॅटोची प्युरी घालूया. झाकून ठेवूया. तर इथे आपली ग्रेव्ही बऱ्यापैकी शिजली आहे आणि इथे आपल्याला गरम मसाला एक चमचा घालायचा आहे. त्यात मी आता आहे ना मॅजिक मसाला घालते, का पाकिटच घालते. त्याचबरोबर इथे मी मटार आणि बटाटे जे उकडले ते घालते. पाणी आचून घालूया. आणि लास्ट आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. आता ह्याला ना छान उकळ येऊ देऊया.
Five minutes later.
शपथ तेल सुटलंय बघा कसं. अशा प्रकारे तेल सुटायला पाहिजे. कलरवर जाऊ नका, कारण की मसाला जो आहे ना तो वेगळा आहे माझा, त्यामुळे असं दिसतोय. जर आपल्याकडे, माझ्याकडे दरवेळी मी एव्हरेस्टचा मसाला वापरते, पण तो आज नाही आहे, त्यामुळे हा कलर असा दिसतोय. नाही तर भडक लाल कलरमध्ये येतो हा. तयार झाली आहे पातळ भाजी. ही तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, पावासोबत खाऊ शकता. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. आणि प्रिनेशची उद्यापासून शाळा सुरू होणार आहे. इतके दिवस तो आजारी होता, त्यामुळे शाळेत नाही पाठवलं त्याला आम्ही, पण आता बरं आहे. तर <laughs> विचार केला की उद्या शाळेत पाठवूया आणि उद्यापासून आपलं रुटीन स्टार्ट होईल व्यवस्थित. तर हो, I hope तुम्हाला आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.